शिवसेनेच्या 59व्या वर्धापन दिनानिमित्त आणि विनोद दळवी यांच्या वाढदिवसानिमित्त 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा गुरुवारी 19 जून 2025ला मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी 200 गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. शिवसेना संपर्क कार्यालय, राणेनगर, नाशिक या ठिकाणी प्रथम महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाला सुरुवात केली. गुरुधन पॅथॉलॉजिकल लॅबचे मान्यवर शिवसेना जिल्हाध्यक्ष डी. जी. सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते, उपनेते सुनील बागुल, ज्येष्ठ नेते दत्ता गायकवाड या मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं. गुरुधन पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये ब्लड ग्रुप तपासणी, fasting sugar, CBC, uric acid, calcium ही तपासणी राणेनगर परिसरातील नागरिकांसाठी विनोद बंडू शेठ दळवी यांनी मोफत उपलब्ध करून दिली. मोफत औषधं आणि धूर जंतुनाशक फवारणीचं उद्घाटन याप्रसंगी प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आलं. माजी आमदार वसंत गीते यांनी विनोद दळवी आणि वैशाली दळवी यांचं सामाजिक कार्य वार्डातील नागरिकांना निश्चितच फायद्याचं ठरणार असून हे मनोगत व्यक्त केलं. वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
जे समाजाला पाहिजे आहे ते करण्याचं काम बंडूभाऊ आणि वैशालीताई करते, त्याला सर्व साथ देत आहे सगळे शिवसैनिक. आज आपण बघितलं की राजकारणाचा चिखल झालेला आहे, कोण कुठल्या पक्षात जाईल सांगता येत नाही. आज आम्ही या ठिकाणी सगळे बसलेले आहे, यातले कोण कधी कुठं जाईल ते सांगता येत नाही, लोकांचा भरोसा राहिलेला नाही. आणि म्हणून अशा टायमाला मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना ही एकमेव मराठी माणसाची संघटना आहे, एकमेव पक्ष आहे. किती जणांनी तोडला काय इतिहास मी काही सांगत बसणार नाही. या 40 वर्षाच्या 50 वर्षाच्या राजकारणामध्ये अनेक वेळा शिवसेना तुटली गेली, पण आजही बाळासाहेबांनी लावलेला हा वटवृक्ष एक एक फांद्या कमी होत असताना अनेक फळं त्याला लागतायत. आणि म्हणून मराठी माणसाचं आपला स्वतःचा पक्ष तो वाढला पाहिजे, तो जगला पाहिजे, आपल्यासाठी झटणारा पक्ष पुढे आला पाहिजे. आजही
यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी घेतला आहे. पॅथॉलॉजी लॅब या नागरिकांसाठी मोफत त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये जे विद्यार्थी आहेत ज्यांनी चांगले गुण मिळवले त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावा ह्या हेतूने त्यांचा सन्मान देखील आज या ठिकाणी आपण करतो आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं जे शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत आहे असं काम या ठिकाणी बंडू शेठ आणि वैशालीताई करते याचा आम्हाला अभिमान आहे.
आज आपण बघतोय की या महाराष्ट्राचं चित्र काय आहे, या महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा चिखल कसा झाला आपण बघतोय. हे सगळं सत्तेसाठी सगळं घडतंय आपल्याला माहित आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना दिले जात आहे. या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर खून होत आहे, परंतु पोलीस खात्याचं याच्याकडे लक्ष नाही. आणि म्हणून सर्व माणूस हा अतिशय हवालदिल झालेला आहे. त्या सर्वसामान्य माणसाला याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून निश्चितपणे या भागातली जनता हा आपल्यावर प्रेम केल्याशिवाय राहणार नाही एवढा विश्वास मला वाटतो. आपण सातत्यानं समाजकार्य करावं, त्यासाठी आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य देवो व आपल्या हातून चांगलं कार्य घडत राहो अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आपला मित्र परिवार, आपलं नातं गोतं, आपला परिसर कसा जपावा याचं अत्यंत ज्वलंत उदाहरण रायगड उद्यममध्ये आम्ही बघितलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने मला अभिमान वाटेल आणि मला सांगायला आनंद वाटेल की विजय ढेमसेंची जे शिवसेनेचे माजी नगरसेवक होते कैलासवासी विजयजी ढेमसे यांना निवडून आणण्यामध्ये बंडू भाऊंचा अतिशय मोठा सिंहाचा वाटा होता. खरोखर भाऊ, तुम्ही जे त्यावेळेस आमच्या पाथर्डी पंचकृषीसाठी जे काम केलं होतं ते निश्चित अभिमानास्पद होतं. म्हणून खऱ्या अर्थाने आमच्या पाथर्डी पंचकृषीच्या वतीनं, आमच्या कोंबडे परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तुम्हाला मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आराध्या नंतर स्टेजवरती येते.
आज शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे.
आराध्या स्मृतिचिन्ह तयार ठेवायचं आहे. आराध्यावरती आहे.
नाशिक शहरात गेल्या सकाळपासून भरघोस असे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असेल.
नंदिनी पाटील हिने स्टेजवरती यायचं आहे, स्मृतिचिन्ह घ्यायचं आहे.
विविध ठिकाणी कुठल्या ठिकाणी लाडू वाटप असेल, वह्या पुस्तकं वाटप असेल, वृक्षारोपण असेल.
आराध्या दळवी साहेबांकडून हिला स्मृतिचिन्ह दिलं जात आहे, दळवी ताईंकडून.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 31 मध्ये बंडूशेठ दळवी यांचा देखील वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला.
यानंतर येत आहे स्वर्णिमा अनिरुद्ध सूर्यवंशी,
यामुळे नाशिक शहरात शिवसेना भगवमय वातावरण झालेलं आहे.
आर्यन प्रधान. यानंतर येत आहे आर्यन प्रधान, यांना इथे स्मृतिचिन्ह दिलं जात आहे.
शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व शिवसैनिकांना मनपूर्वक शुभेच्छा, तसेच बंडूशेठ दळवी यांना वाढदिवसानिमित्त देखील मनपूर्वक शुभेच्छा.
खुशी बंगेरा हिने पुढे यायचं आहे.
यावेळी विद्यार्थ्यांच्या पालकांनी विनोद बंडूशेठ दळवी यांनी वॉर्डातील विद्यार्थी नसेल तरी विद्यार्थ्यांना सन्मानित केलं, कोणताही भेदभाव केला नाही याबद्दल त्यांचं कौतुक केलं. अजय बागुल, मामा राजवाडे, संतोष साळवे, विष्णू पवार, निलेश साळुंके, राजाभाऊ कदम, आकाश कदम, निखिल लबडे, विष्णू पवार, निलेश साळुंके, सुभाष गायधनी, नाशिक शहरातील विविध सामाजिक राजकीय उद्योजक यांनी कार्यक्रमाला हजेरी लावली. मान्यवरांचं स्वागत वैशाली दळवी, कौस्तुभ दळवी, महेश चव्हाण, रोहन नहिरे, अमोल राजपूत, भागवत लहाने, सुधीर घोरपडे, सुधीर महाले, धनंजय रायकर, बन्सिल पटेल, वेदांत लांडगे, निखिल भोसले, राज घोगे, अमोल राजपूत यांनी केलं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, सिडको.